तर शुभ सकाळ, कसे सगळे मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पंधरा नोव्हेंबर आहे, मी चाललो आज गोरेगावला, कारण माझा कॅमेरा तर आला आहे, पण कॅमेरा रिप्लेसमेंट जेव्हा दिला होता तेव्हा एक महिना मेमरी कार्ड काही यूज झाला नाही, त्याच्यामुळं मेमरी कार्ड आता खराब झाला आहे माझा. तर आपण जेव्हा मेमरी कार्ड घेतो तर ती पाच वर्षाची वॉरंटी असते, तर वॉरंटीमध्ये आपल्याला तो डायरेक्ट आता नवीन भेटणार, रिप्लेसमेंट तो पण नवीन भेटणार, पण आपल्याला त्यासाठी गोरेगावला जावं लागणार. तिथे त्यांचं एक ऑफिस आहे, त्या गोरेगावच्या ऑफिसला जाऊन आपल्याला ते आर एम ए नंबर त्यांना द्यायचा असतो आणि त्यानंतर आपला मेमरी कार्ड मग रिप्लेस होतं. तर तुम्हाला ती सगळी प्रोसेस कशी असते हे तिकडनं आल्यानंतर मी सांगणार आहे. जर तुम्ही सँडिस्कचे प्रॉडक्ट वापरा असाल तर ते तुम्हाला रिप्लेस करून भेटतात, पाच वर्षाची वॉरंटी त्याची असते. तर चला, एकंदरीत आपली ही गोरेगावची राईड असणार आहे ती तुम्हाला दाखवतो. चला आता थोड्या वेळ निघूया. माझी गाडी तर इथे नाही आहे, माझी गाडी मित्र घेऊन गेल्या खाली, तो आपल्याला अमृतनगरला भेटेल, मग तिकडनं आपण एकटेच जाणार आहोत. तर आज मी एकटाच आहे गोरेगावला जायला, तर मला जेवढं शूट करता येईल तेवढं मी करेल. आणि तुम्हाला सँडिस्कचा जो ऑफिस कुठे आहे ते तुम्हाला ॲड्रेस पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर चला आता आपण इकडनं निघूया आणि डायरेक्ट खाली जाऊन अमृतनगरला गाडीजवळ भेटूया. चला तर फायनली आपली ड्रॅगन आपल्याला भेटले. माझ्या मित्राला व्हिडिओ मी घ्यायचं होतं पण तो लाजा होता, त्यामुळे मग त्याला व्हिडिओ मी घेतलं नाही. मी आता आता मी इकडनं निघतोय. तर फायनली आता अमृतनगरहून मी निघालो आहे. गोरेगावला जायला दोन रोड आहेत, एक अंधेरीवरून जातो आणि दुसरा पवई गोरेगाववरून, पवई आरे कॉलनीमधून जातो. तर आपण आज चाललो आहे अंधेरीवरून, कारण मला अंधेरीवरून जवळ आहे, पवईवरनं मला उलटं पडणार, त्यामुळे मी आज अंधेरीवरून जाणार आहे. तर आता मी साकीनाक्याला आहे, साकीनाका सिग्नल आहे हा, इकडनं तुम्ही राईटने गेलात तर पवईवरनं पवई आरे कॉलनी. आता आपण चाललो अंधेरीवरनं, आपण जाणार आहे सरळ. तर माझ्यासमोर आहे चकाला मेट्रो स्टेशन, तो आता जे बी नगर. तर मी इथनं आता असं आलो, इकडनं सरळ जायचं नाही, कारण हा आता वन वे झाला आहे, पुढून जायला एंट्री नाही आहे, यायला फक्त एंट्री आहे. तर पुढं हवालदार फाईन मारतात, त्यापेक्षा हा चकालावरून तुम्ही आला ना की हा लेफ्टला रस्ता गेला आहे, त्या आतल्या रस्त्याने सरळ जायचं. एंडला एक ब्रिज आहे, मग त्या ब्रिजवरून आपल्याला राईट मारायचं आहे, त्यानंतर आपला मग गोरेगावचा हायवे चालू आहे, मग तिकडनं आपण जाऊया आता गोरेगाव ऑफिसला. चला तर चकालावरून सरळ आला की तुम्हाला हा मोठा ब्रिज दिसेल, या मोठ्या ब्रिजवरून राईट मारायचा आपल्याला, मग इकडनं पुढे गोरेगाव, मालाड, कांदिवली इकडे जाऊ शकता. चकालावरून लेफ्ट मारला की तुम्हाला दोन तीन मध्ये सिग्नल येतील, ते सिग्नल क्रॉस करून तुम्हाला या ब्रिजच्या खालनं राईट मारायचं, एवढं लक्षात ठेवा. तर बघू शकतो मी इथनं आलो आहे, हा आरे कॉलनीचा सिग्नल आहे. तुम्ही जर पवईवरनं आले तर तुम्ही इकडनं असे येणार आणि तुम्हाला पवईवरनं सरळच जायचं आहे. तर मी अंधेरीवरनं आलो म्हणून मला हा लेफ्ट मारायचा आहे. तर आपण अंधेरीवरून जसं राईट मारला ना तर सहा किलोमीटर पुढे यायचं, त्यानंतर लेफ्ट साईडला एक एच पीचा पेट्रोल पंप आहे, त्या एच पीच्या पेट्रोल पंपासून ब्रिजच्या खालनं यायचं तुम्हाला आणि माझा सिग्नल आहे, सिग्नलपासून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. इथनं एकच किलोमीटर आहे, पाच मिनटं आपण पोहोचतो इथं. तर चला आपण जाऊया. तर त्या सिग्नलवरून मी सरळ आलो आणि हा पहिलाच राईट आहे, हा छोटा सिग्नल आहे उडुपी विहार, हे लक्षात ठेवा. इथनं आपलं राईट घ्यायचं आहे आणि इकडनं सरळ सरळच रोड आहे आणि राईट साईडला ती इंडस्ट्री आहे. तर उडुपी विहारपासून तुम्ही राईट मारला की ही बिल्डिंग लक्षात ठेवा, ही काचेची बिल्डिंग आहे ना, त्याच्या आधीच एक राईट टर्न गेला आतमध्ये, इकडनं आत गेला की दोनशे मीटरवरती इंडस्ट्री आहे, तिकडे जाऊ. आपले मेमरी कार्ड रिप्लेस. छोटं राईट घेतल्यानंतर पुढे याल ना तुम्ही तर तुम्हाला हा गेट दिसेल, समोर आर के लिहिलं आहे आणि इथे लिहिलं आहे गंभीर इंडस्ट्री इस्टेट. तर आपण आता जाऊया दोनशे एकवीसमध्ये बी विंगला. गाडी इथं पार्क केली आपण आणि आता इथनं आपण सरळ जाणार बी विंगमध्ये. समोर बी विंग आहे, तिकडे सेकंड फ्लोअरला आपल्याला जायचं आहे, तर चला जाऊया. तर फायनली इथं पोचले मी गोरेगावला. आता वर जाऊया तर शॉपमध्ये, आपलं बिल दाखवूया, आर एम I number त्याला देऊया आणि मेमरी कार्ड रिप्लेस करून घेऊ आणि मग आपण डायरेक्ट जाऊ सरळ घरी. चला बघू होतं समोर जायचं फर्स्ट फ्लोअरला आपल्याला. आता सीड्या बघायला लागतील कुठे आहेत, तर चला इकडनं सरळ जाऊ आपण. सीडीने फर्स्ट फ्लोअरला जायचं आपलं दोनशे एकवीसमध्ये. तर आपण फर्स्ट फ्लोअरला आलोय, बेविंग दोनशे एकवीस. तर बघू होता बेविंग दोनशे एकवीस. तर इथं आज जाऊया, आपली मेमरी कार्ड चेंज करून घेऊया आपण. चला तर फायनली ऑफिस आहे ते, तर आपण आपली चेंज करूया मेमरी कार्ड आणि मग निघूया इथनं. चला तर फायनली आता आलोय मी. वाजले सव्वा दोन झाले दुपारचे, त्यांचा जेवायचा टाईम झाला वाटतं. तर ते जेवतात, मग थोडा वेळ थांबूया आपण आणि मग आपले मेमरी कार्ड घेऊ आणि मग इथून डायरेक्ट घरी निघू. चला तर हा असतो आर एम I number, हा दाखवल्याशिवाय तुम्हाला रिप्लेसमेंट भेटणार नाही. ही सगळी प्रोसेस तुम्हाला मी घरी जाऊन सांगतो. आता बघतो इथनं मेमरी कार्ड घेऊ आणि इकडून निघू. चला तर बघू शकता आपल्या दोन्ही पण मेमरी कार्ड आपल्याला रिप्लेसमेंट करून भेटलेले आहेत. बी दोनशे एकवीस हे तुमचा स्क्रीनशॉट काढून ठेवा जर तुम्ही सँडिस्कचे प्रोडक्ट वापरत असाल तर. तर आता इथनं मी निघतोय माझे दोन दोन मेमरी कार्ड घेऊन. चला आता जाऊया डायरेक्ट घरी. आता आपण असेल जाऊ ना तर गाडी धुवू जरा, कारण खूप गाडी घाण झाली. डायरेक्ट असेल गेलो भेटूया, कारण मला मोबाईल पकडायला कोण नाही, तर मला शूट करायला जमतच नाही. आणि एका टाईम शूट करायला गेलो तर उगाच ॲक्सिडेंट वगैरे व्हायचा, त्यामुळे आता मी काही मोबाईल काढत नाही. तर आपण असलपडा जाऊ, असलपडा गाडी धुताना आपण दाखवू. तर चला भेटूया असलपडा. तर फायनली असलपडा आलो होतो मी, तर गाडी धुवून घेऊया. बरोबर, तर गाडी खूप घाण आहे, एकदम चकाचक करून टाकू आपण तिला. बरोबर, तर किती घाण झाले. आपण धुऊया गाडीला आता आणि मग इकडनं जाऊ. तर लाईटी पाणी जाऊ नको म्हणून हे प्लास्टिक लावलं मी आता. तर गाडी धुवून निघू आपण इथनं लगेच. तर फायनली आता आपली गाडी धुवायला घेतले, पूर्ण गाडीची घाण निघून जाईल. बघा आपल्या डोंगरातली घाण किती निघते बघा. तर खराब रोड आहे ना वाटतं, तर खराब रोडची घाण आहे ही पूर्ण.
बघू शकता आपल्या डोंगरातली घाण किती पडते. आता गाडीला पाणी मारून झालंय, शॅम्पू वॉश लावून परत तिथं वॉश करणार आणि मग आपण निघू इथून. आता आपल्या गाडीला शॅम्पू लावून झालाय पूर्ण, आता फक्त वॉश करायचे आणि मग निघू. तर फायनली आता लास्ट शॅम्पू वॉश केल्यानंतर त्या वॉशिंग करून मग आपली गाडी कंप्लीट होईल. मग आपण आता निघूया इथून. आता गाडी एकदम चकाचक वाटते काय धुतल्यानंतर, खतरनाक लुक आला गाडीला, ड्रॅगन आपली. तर फायनली गाडी धुवून झाला आपले, बघू शकता एकदम चकाचक झालं ड्रॅगन आता आपली. आता धुवून झालं तर हे आपण काढूया आता, खराब नको व्हायला म्हणून आपण टाकून ठेवलेलं आहे. चला आता इथनं निघू डायरेक्ट घरी जाऊन ब्लॉग कंटिन्यू करू आपला. मी घरी आलोय, गाडी पार्क केली आपली इथं. आणि बघा तुम्ही हे आपण जे गेल्या ब्लॉगमध्ये करत होते ते सक्सेसफुल झालं आपलं. हा ब्लॅक स्प्रे आम्ही फक्त ह्यालाच मारणार होतो, पण नंतर बोललो आता ह्याला ब्लॅक मारणार आहे तर हे पण मारू. मग आपण केला ना किती मस्त वाटतं बघा ना तुम्ही. आता जे पूर्ण गन्स पकडलेलं ते कलरने पूर्ण लपून गेले. तर घरी जाऊन तुम्हाला सांगतो मी, पण त्याच्या आधी मेमरी कार्ड जे आपण रिप्लेस केले ती प्रोसेस कशी होती ती पहिले सांगतो, त्यानंतर मग हे कलरचं सांगतो तुम्हाला. चला आपण जाऊया आता घरी. तर बघू शकता हे माझे मेमरी कार्डचे बिल आहेत. हे बिल तुम्हाला नीट ठेवायचे, कारण हे पाच वर्ष वॉरंटी असते. आता मला नवीन भेटले ते कसे भेटले ते तुम्हाला मी सांगतो. आता माझे मेमरी कार्ड जेव्हा खराब झाले ना तेव्हा मी गेलो त्या शॉपला जिथून मी घेतलं होतं घाटकोपर ईस्टला, तर त्यांनी मला हा नंबर दिला. हा सँडिस्कचा हेल्पलाईन नंबर आहे, तर ह्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता one eight double zero four one nine double five nine two. या नंबरवर कॉल करून तुमच्या मेमरी कार्डचा काय प्रॉब्लेम आहे तो त्यांना सांगायचा. त्याच्यानंतर तुम्हाला ते लोकं बिलचा फोटो मागणार, हा बिलचा फोटो द्यायचा. त्यानंतर मेमरी कार्डचा बॅक साईड फ्रंट साईड दोन्ही पण फोटो द्यायचे. आणि मेमरीच्या मेमरी कार्डच्या पाठी एक नंबर असतो, तो नंबर त्यांना सांगायचा. मग आपली कंप्लेंट ते लोकं टाकतात आणि मग आपल्याला असा मेल येतो. तुम्हाला दाखवतो कसा मेल येतो तो.
असा मेल येतो त्यांचा, मेल येतो असावाला. मग हा मेल ते लोक आपल्याला बघायचा नाही, इथे फोटो टाकायचे. फोटो दाखवतो तुम्हाला मी. तुम्ही मेल टाकला की असं येणार रिप्लेसमेंट रिक्वेस्ट सबमिटेड. जेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंटचे फोटो पाठवणार तेव्हा असे रिक् असं तुम्हाला एक मेल येणार रिप्लेसमेंट रिक्वेस्ट सबमिटेड. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तिकडे जायचं. हा ॲड्रेस इथं ऑफिस, हा तो ॲड्रेस आहे, ह्या ॲड्रेसवर आपण जायचं. इथं मेन ऑफिस आहे सँडिस्कचं. बघ मला रिप्लेसमेंट रिक्वेस्ट ॲक्सेप्ट. आणि त्यासाठी हा नंबर मेन आहे, हा नंबर तुमच्याकडे असला पाहिजे. हा आर एम ए नंबर आहे. ह्या नंबर जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या नवीन मेमरी कार्ड भेटणार नाहीत. तर हे लक्षात ठेवा, R M A number main आहे. जेव्हा तुम्हाला अप्रूव्ह होईल तुमचं, बघा माझ्या इथं लिहिलं आहे रुप काय रिप्लेसमेंट रिक्वेस्ट अप्रूव्ह. अप्रूव्ह झाल्यानंतर हा तुम्हाला नंबर येतो R M A R X number, याला बोलतो आर एम ए नंबर. तर हा नंबर सांगायचा R X three two four eight six nine six. हा माझा नंबर आहे, तुमचा नंबर थोडा अलग असेल. तो नंबर जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा तुम्हाला दोन मिनिट जे काय एक्सपायर तुमची एक असेल दोन असेल, माझ्या दोन होत्या पण मला दोन भेटले आता, तर तुम्हाला मेमरी कार्ड भेटून जाईल. तर असा कायसा होता आपला आजचा दिवस. तुम्हाला सांगितलं मी सँडिस्कचं ऑफिस कुठे आहे, तिकडे कसं जायचं. तर मी तुम्हाला सँडिस्कचं दाखवलं की कसं रिप्लेसमेंट माझा मला भेटलं ते. आता मी तुम्हाला दाखवतो की आम्ही रात्री कलर मारला गाडीला ब्लॅक स्प्रे. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल की आपण ते गन्स काढवतो, त्यानंतर आपण डेकोलांबी लावली, त्यानंतर ते परत पॉलिश पेपरनी घातलं. आणि ते आम्ही आता काल आमचा एक दिवस पूर्ण झाला, सुकला पूर्ण. ते आम्ही कलर रात्री मारला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ मी पहिला दाखवतो, ती व्हिडिओ तुम्ही पहिली बघा आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की किती खर्च झाला. तुम्ही पण घरी बसल्या हे करू शकता, तुमचे पैसे जर वाचले असेल तुम्हाला तर तुम्ही घरी बसून हे करू शकता. तर पहिले व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला सांगतो मला किती खर्च झाला ते. तर फायनली आम्ही आता ब्लॅक स्प्रे मारायला घेतोय. तर आम्ही ठरवलं होतं की फक्त ह्याला ब्लॅक कलर मारायचा, पण आता ठरवलं आहे की ह्याला पण पूर्ण ब्लॅक करायचं. सिल्वर कलर आहे ना, त्याला पण पूर्ण ब्लॅक करायचं ठरवलं आम्ही लोकांनी. आता पहिलं ह्याला पण घासून घेऊया आणि मग ब्लॅक स्प्रे मारूया. चला तर आम्ही घासून घेतो आता त्याला पहिला. तर आता एक साईड झाले घासून, थोडे प्लेन वाटतं आता ही. दुसरी साईड पण करू आणि मग ब्लॅक स्प्रे मारू याच्यावरती आपण. चला आता दुसरी साईड करायला घेतले, ती साईड झाले एक. आता बघू शकता ही साईड पण प्लेन झाले आणि इथं खाली पण हलकं मारलं, कारण याच्या खाली हे असं असणार ना, मग त्यामुळे जास्त घातलं नाही इथं, फक्त स्प्रे मारू. बाकी दोन्ही साईड एकदम घासून चांगले झालेत. अजून हा तो कलर तो निघला, आता फक्त ब्लॅक स्प्रे मारला की पूर्ण ब्लॅक वाटले. आणि हे पण झालंय, हे तर आपण त्या दिवशीच केलं होतं.
तर आता पूर्ण गाडी झाकून घेऊया बाजूने, जेणेकरून ब्लॅक स्प्रे बाकी कुठे लागाय नको म्हणून ते कागदाने दाखवून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो मी कसा स्प्रे मारणार तो. चला, तर फायनली गाडी दाखवून घेतली आता ब्लॅक स्प्रे मारायला, बघू शकता, जेणेकरून आपल्या ओरिजिनल गाडीच्या कलरला तो ब्लॅक स्प्रे लागला नाही पाहिजे म्हणून असं दाखवून घेतलं. आता आपण ब्लॅक स्प्रे मारूया. तर हा स्प्रे आणला ब्लॅक स्प्रे चारशे एम एलचा ब्लॅक. तर हा आता मारूया आपण गाडीला आपल्या. चला,
नहीं क्या मम्मा, मैं तो मैच गया क्या?
तर स्प्रे मारायला चालू केला मी आता.
किधर? मेरा भाजी मरा था उधर नहीं गया तो पूछा किधर?
नाही नाही ब्लॅक मारतो तर पाठी गंजलेलं ना ते. ते बघू शकता आता ब्लॅक कलर वरती मारून झालाय, फक्त बाजूला बाकी आहे, इथे झालाय. तर कसं वाटतं बघा पेंट आता चमकतोय ना. त्या दुसरीकडे मारून घेऊया आता बाजूला, तर साईडला मारून घेऊया आता, पाठीच्या वरती मारून झालाय. तर आता एक साईड खूप मस्त वाटते बघा ही, ती साईड पण घेऊ आणि तुम्हाला फायनल लुक दाखवतो मग. चला, तर लास्ट साईड बाकी ही पण करून घेऊया. मार खालची साईडून मार, हां आवडे पुढपर्यंत. तर बघू शकता आता किती मस्त वाटतं हा कलर, पूर्ण ब्लॅक म्हणून टाकला याला. बघितलं कशी गंज होते ना, तर कशी झाली.
बघू शकता पूर्ण शायनिंग आले कलरला, ब्लॅक कलरला जा पूर्ण गंज आपले निघले पावसामुळे, जे ते गंज पकडले सगळं गंज निघालेले आता. तुम्ही पण तुमच्या गाडीचं सेम असं करू शकता. तर तुम्ही बघू शकता आमचा पेंट मारून झाला आहे आणि पूर्ण आता काढलं आम्ही लोकांनी जे पेपर लावले होते, कारण कलर मारून आपलं झालं आहे, त्यानंतर मग काढायचे असतात. बघू शकता कसे गंज होती आणि आता बघा किती प्लेन झालं आहे हा कलर, म्हणून मस्त वाटतं नाही आता. तर आपल्या गाडीला स्प्रे मारायला मी पहिला आणलेला डेकोलांबी, हा शंभरला भेटतो. त्यानंतर हा ब्लॅक स्प्रे आहे, हा ब्लॅक स्प्रे दीडशेला आणला मी. आणि त्याच्यानंतर हा पेपर आहे पॉलिश पेपर, हा बाराशेचा पेपर आहे. ह्या पेपरनेच तुम्ही गाडीचे डेंट असेल ना तरी ते ह्या पेपरनेच घासा, बाकी कुठल्या पेपरने घासू नका. त्यानंतर आपल्याला लागतात हे लोखंडी पत्रे, हा पन्नासला एक भेटतो. ते एक माझ्याकडे होता पहिल्यापासून, हे दोन मी आणले, हे गेल्या वर्षी आणले होते म्हणून सर्व गणलेत, पण गंज असले तरी पण चालते, काय एवढा इश्यू नाही त्याचा. तर हे पन्नास पन्नास दीडशे आणि हे अडीचशे, एकूण मला चारशे रुपये खर्च आला. तर तुम्ही घरी बसल्या करू शकता, तुमच्या गाडीचे डेंट जे असेल ते भरू शकता. आणि जो ओरिजिनल पेंट असेल तुमचा, आता माझ्या गाडीला ब्लॅक स्प्रे मारतो म्हणून मी ब्लॅक स्प्रे आणला आहे, तर तुमच्या गाडीचा ब्लू असेल किंवा व्हाईट असेल किंवा रेड असेल तर तुम्ही तो स्प्रे आणून तुमच्या गाडीला लावू शकता. तर पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुमच्या गाडीला डेंट जिथं असेल ना त्याला ह्या पेपरने घासायचं आहे. त्याच्यानंतर मग ही डेकोलांबी लावायची आणि डेकोलांबी लावायला तुम्हाला हे लोखंडी पत्रे लागतात. त्यानंतर मग हे लावून झाल्यानंतर एक दोन दिवस सुकाय ठेवायचे आणि एक दोन दिवसानंतर सुकल्यानंतर परत तुम्हाला हा पॉलिश पेपर त्यावर घासायचा आहे आणि ती लेवल प्लेन करायची आहे. आणि लेवल प्लेन केल्यानंतर जो तुमच्या गाडीचा कलर असेल तो स्प्रे कलर तुमच्या गाडीला तुम्ही मारायचा. तर एकूण मला फक्त चारशे रुपये खर्च आला, चारशे वीस रुपये, वीस रुपये ते ह्याचे पॉलिश पेपरचे वीस रुपये. हे बाराशेचा पॉलिश पेपरनेच घासा, त्याच्यावरती पॉलिश पेपरने घासू नका, फक्त बाराशेचाच लागतो गाडीसाठी आपल्या स्पेशली. कुठली पण गाडी असो तुमची, बाराशेचा पॉलिश पेपरने तुम्ही घासा ते. आता हेच जर काम तुम्ही बाहेर करायला गेला असताच ना तर तुम्हाला आरामात पंधराशे अठराशे असे बोलले असते कलर मारायला, पण आपलं काम किती मिळालं फक्त चारशे रुपयामध्ये. आणि असं पण नाही की चारशे रुपये पूर्ण आपलं संपलं आहे, आता आम्ही अजून दोन तीन वेळा ते वापरू शकतो, एवढं माझ्याकडे अजून उरलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या गाडीला ट्राय करा नक्की. आता माझ्या गाडीला डेंट नव्हते, माझ्या गाडीला फक्त गन्स पकडलेलं, पण तरी पण गन्स पकडले तरी खालीवरती लोखंड होतंच, तर त्यासाठी आपण डेकोलांबी वापरली. तुम्ही ट्राय करून नक्की बघा एकदा. आणि तुम्हाला एवढीशी व्हिडिओ ही व्हिडिओ बघून तुम्हाला समजणार नाही, तुम्ही ह्याचा पहिला ब्लॉग जो मी अपलोड केला आहे तो तुम्ही बघा. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो त्या ब्लॉगची, तो ब्लॉग तुम्ही बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का. तो ब्लॉग पूर्ण बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल की हिचा वापर मी कसा केला ते. ठीक आहे, तर, तर चला आता आपण नंतर खाली जाणार आहे घाटकोपरला, प्रथमेशला आणणार तेव्हा आपण ब्लॉग आपला कंटिन्यू करू. आता जरा आराम करतो, मेमरी कार्ड तर आपल्याला भेटले.
तर आता आता जे साडेनऊ वाजलेत, प्रथमेशला यायला लेट होणार आहे, तर तो बोलला मी कल्पेशसोबत येतो, तर मी काय त्याला आणायला जात नाही. तर मी माझा आजचा व्लॉग इथे एंड करतो आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ तुमच्या पटकन पटकन पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.